गावात आल्यावरती माहिती पडले इथे गाव आहे म्हणून. हे सो ऑफिसचं काम संपलंय आणि आम्ही आता fireflies बघायला निघालोत आणि जे की आहेत.
इकडे खूप सारे fireflies आहेत, तर आपण बघूयात, थोडंसं जवळून जाऊन बघूयात.
येस. तर आपण घेतला इथे ब्रेक कारण आकाशची मीटिंग आहे. He is working, he is on working mode. तर तिथे बसलाय ऍक्च्युली मीटिंग.
ओके, चला मंडळी, तर माझी मीटिंग झाली. आज स्प्रिंट एंड डे आहे, त्याच्यामुळे काही टास्क पेंडिंग आहेत. मीटिंग झाली, एक दोन टास्क आहेत ते मी तिथे पोहोचल्यानंतर करेन. बॅग घेतले, लॅपटॉप आहे सोबत, तर ते दोन तीन टास्क झाले की आज like I will be done with my work. तर आपण बाकी मग एन्जॉय करू, बाकी सगळ्या गोष्टी बघूयात. चला. मगनलाल चिक्कीचे दुकानामागे टाकत आम्ही lonavala पार केला आणि कोणी फाट्यावरून उजवीकडे वळालो. थोड्याच वेळात डेरा रिसॉर्ट क्रॉस केल्यानंतर राजमाचीकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्याला आम्ही लागलो. ओ my God, कसला रस्ता आहे हा.
गावात आल्यावरती माहिती पडले इथे गाव आहे म्हणून.
सो फायनली आम्ही rajmachi गावात पोहोचलोय आणि सध्या निलेशच्या घरी आहे आणि आम्हाला भेटलाय चहा.
चहा घेते चहा. <laughs> मस्त झालाय.
तर चहा आणि मस्त झालाय मंडळी. तर आता आपण टेंट घेऊन जातोय कॅम्प साईटकडे. तर मस्त मोकळ्या आकाशाखाली आपण टेंट लावूयात. तिकडे आपल्याला fireflies दिसतील, तर तिकडे जाऊ, सेटअप करू. माझं राहिलेलं ऑफिसचं काम आणि दामिनीचं राहिलेलं ऑफिसचं काम पूर्ण करू आणि मग जेवण्यासाठी इथे येऊ परत. सो ही आपली बंजारन बाईक आणि उभ्या मोकळ्या आकाशाखाली आपण आपला टेंट सेट केला आहे. मस्त मॅट वगैरे आहेत, खाली पण आहे. आता पहिलं ऑफिसचं वर्क करून घेतो आमचं राहिलेला. बुक करतोय काय?
प्रीतिश प्रीतिश विचारतो. अच्छा ती येण.
हे सो ऑफिसचं काम संपलंय आणि आम्ही आता fireflies बघायला निघालोत आणि जे की आहेत.
येस, इकडे खूप सारे fireflies आहेत, तर आपण बघूयात, थोडंसं जवळून जाऊन बघूयात.
Yes.
हो माय गॉड, खूप सारे fireflies आहेत इकडे.
Don't make sound.
I am not making any noise, not going that close. Let's enjoy from here only. Wow, they are literally dancing.
हा, लाइटिंग.
हा ना, बघ ना लाइटिंग, ते आपले चायनीज शो असतो तसं.
हा, तसं.
कसं आहे जेवण? काय काय आहे, काय काय आहे?
एक नंबर आहे. डाळ आहे, then छोलेची भाजी आहे, पनीरची भाजी आहे, अं, चपाती आहे, राईस आहे आणि रिसेंटमध्ये काकूने आता मस्तपैकी खीर आणून दिलेली आहे. सो सॉर्टेड एकदम.
मंडळी, तर जेवण करून आम्ही आलो आहे आपल्या कॅम्प साईटवरती. पाठीमागे टेंट आहे आपला, इकडे गाडी लावली आहे आणि आत्ता आपण झोपत आहेत. पण झोपण्यापूर्वी आम्ही ज्यावेळेस आजूबाजूचा परिसर निहाळत होतो, इतके काजवे आहेत तिकडे. आणि जसं दिवाळीत आपण चायना लाईट कसे लावतो ना घरावरती, असे ते लाईटिंग चालू असते. तर अतिशय फार सुंदर असा अनुभव आहे. तर हाच अनुभव घेऊन आपण झोपतोय आता, कारण उद्या सकाळी लवकर उठून आपल्याला rajmachi गाठायचं आहे.
येस.
तर सकाळी किल्ला बघूयात लवकर उठून. तर चला, गुड नाईट. Good morning. तर सकाळचे सहा वाजले, थोडंसं लेट उठलो आहे आम्ही, म्हणजे साडेपाचला उठलो आहे, कारण बराच वेळ रात्री आम्ही सगळे इकडे गप्पा मारत बसलो होतो, त्याच्यामुळे थोडंसं लेट झोपलो. तर आता सूर्योदयाची वेळ झाली आहे, तर पटापट टेंट गुंडाळून आपण गावात जाणार आहेत आणि तिथून पुढे राजमाचीकडे.
झोप येते,
उठायचं की नाही?
झोप येते मला परत.
किती झोपणार आहेस? तर दिवस आता चांगलाच उजळला होता. टेंट गुंडाळले आणि लागलीच आम्ही गावात पोहोचलो. निलेशच्या घरी गेलो, फ्रेश झालो, पण नाश्ता आणखीन तयार झाला नव्हता, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की गावाचा सैरसपाटा मारून येऊयात. राजमाचीवर मनोरंजन व श्रीवर्धन हे दोन बालेकिल्ले आहेत. मनोरंजनच्या पायथ्याशी उदेवाडी ही वीस बावीस घरांची पानभरे कोळी लोकांची वाडी आहे.
वाडीलगतच मारुतीचे मंदिरही आहे. तेथून पुढे दक्षिण दिशेला एक संरक्षित वन आहे. हे वन जेथे आहे त्या ठिकाणी किल्ल्यावरील अधिकारी लोकांचे निवासी वाडे होते. इसवी सन अठराशे अठरामध्ये किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेल्यामुळे मराठी राज्यातील त्या अधिकाऱ्यांना स्थलांतर करावे लागले. नंतरच्या काळात इंग्रजांनी सह्याद्रीतील किल्ले वन खात्याच्या ताब्यात दिले.
Bye bye bye.
<laughs>
Okay, so आम्ही आत्ता नाश्ता झालाय, मस्त चहा झालाय आणि काकूंनी खूप खूप छान नाश्ता आणि चहा बनवलं होतं. सो झालंय आणि आता आम्ही निघालोय किल्ल्याकडे. सो काय म्हणता मिस्टर बंजारा?
जाऊयात, श्रीवर्धन करायचं आपल्याला. अं, थोडासा लेटच आहे, आपण ठरवल्यासारखं नाही आहे, पण किल्ला करायचा आहे आपल्याला, व्यवस्थित करणार आहेत किल्ला, त्याच्यामुळे आपण निघालोय. आणि लकीली ऊन नाही आहे ह्या बाजूला, कारण किल्ल्याच्या त्या बाजूने सूर्योदय झालाय, तर अं, चढताना आपल्याला पूर्ण सावली लागणार आहे. तर अं, बघूयात काय काय एक्सप्लोअर करतायत आता.
येस येस आणि ॲक्च्युली खूप दिवसानंतर या वेळेला trekking स्टार्ट करतोय, कारण एव्हाना आता अर्ध्या रात्री trekking स्टार्ट करायची सवय पडली आहे.
<laughs> बट आपण वीक डेजला आहेत, सो काहीच गर्दी नाही आहे इकडे.
<laughs> येस, सन्नाटा सन्नाटा सन्नाटा.
आपलाच किल्ला. ट्रेक चालू झाल्यानंतर काहीच मिनिटाच्या अंतरावर आम्हाला डाव्या बाजूला दोन खोल्या दिसल्या, त्याही कातळात कोरलेल्या. आत जाऊन बघितलं तर आश्चर्यच, आत पाणी भरलेलं होतं. बहुधा हे पाण्याचे टाके असावेत.
स्वच्छ आहे ना पूर्ण? खूप जास्त स्वच्छ.
मंडळी, तर थोडाच वेळ चालून आल्यानंतर आपण अं, दोन्ही जी बालेकिल्ले आहेत, श्रीवर्धन आणि मनोरंजन, तर त्याच्या सेंटरला खिंडीत आलो आहे, जिथे की मंदिर आहे. पाठीमागे मंदिर बघू शकता. आणि इथे अशा काही वास्तू आहेत जिथे विरगळ वगैरे आहे, परत अं, दीपस्तंभ आहे, कापूरस्तंभ आहे आणि हे घोडा आहे इथे. हा, तर आता पायरी मार्ग म्हणजे दगडी पायऱ्या जिथं होत्या व्यवस्थित ते संपलंय आणि थोडंसं आता कच्चा रस्ता लागलाय. बहुतांशी काळाच्या ओघात ऊन वा ऊन वारा पावसाच्या माऱ्याने किंवा ब्रिटिशांच्या हलगर्जीपणामुळे इथल्या पायऱ्या गेल्या असाव्यात.
हा, सो आपण आता पोहोचलोय पहिल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये. पहिला ब्रेक घेतला आपण.
इथे पोहोचल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडने काही किल्ल्याचे अवशेष दिसतात. तर इकडे आणि इकडे अशा देवड्या दिसत आहेत आणि ते बहुतांशी दोन मजले असतील. तर पहारेकरी वगैरे जे असतात आपले, तर त्यांना इथे राहण्याची सोय असते. प्लस जे लोक येणारे जाणारे असतात त्यांच्यावरती निगराणी ठेवण्यासाठी किंवा ऑथराईज लोक आत येत आहेत जात आहेत नाही, तर या सगळ्या गोष्टी या देवड्यांथ्रू बघितल्या जायच्या. तर प्रवेशद्वार हा गोमुखी बांधणी प्रकारचा आहे. तर बऱ्यापैकी वास्तू आहेत इथे तरी. आपण बघूयात वरती आणखीन काय काय आहे. तर मंडळी थोडंसं पुढं आलो आपण पाण्याच्या टाकीच्या, तर आपल्याला पुढे एक अशी वास्तू दिसते जे लेणीसारखी दिसते. ॲक्च्युली लेणी आहे, पण तिचा वापर ॲज अ धान्य कोठार, धान्य साठवण्यासाठी केला जायचा. तर आतमध्ये बघाल तर खूप मोठे असे हॉल आहेत या खोल्यांमध्ये. हे एक आहे आणि पलीकडल्या साईडला पण अशा काही आहे आणि मध्ये खिडकी आहे. वाव, हे तर त्याहीपेक्षा मोठं आहे. तिन्ही पण मोठे मोठे आहेत एकदम. तर मंडळी, सूत्रांच्या हातून आत्ताच एक नवीन बातमी आपल्याला कळलेली आहे की अशा लेण्या वगैरे बघून करून डोंगर वगैरे चढून लोकांचा इथेच राहण्याचा मानस बनतोय. तर दामिनी आता कंदमुळ खाऊन इकडेच राहणार आहे.
जर या माणसाने मला सोडून दिलं ना, सो हा माझा प्लॅन आहे.
काय
मी कंदमुळावरती जगेन आणि अशाच डोंगरात गुफेमध्ये राहणार.
गुफेमध्ये राहणार.
तर मंडळी आपण पोहोचलोय आता टॉपला, म्हणजे बालेकिल्ल्याला. आपण गावातून आलोय, ते गाव म्हणजे rajmachi, बाजूला दिसते ते rajmachi. त्याच्या बाजूलाचा किल्ला म्हणजेच राजमाचीचाच एक भाग, तो म्हणजे मनोरंजन किल्ला. आणि खाली दिसतंय ते मंदिर जिथून आपण आलोय. आणि पूर्ण असा ट्रेक करत आपण इथे पोहोचलोय.
काय म्हणता मिस्टर बंजारा?
ओके, तर इथे आल्यानंतर आपल्याला बराचसा भाग दिसतोय. तर माझ्या पाठीमागे तुम्हाला आता इकडे या डोंगराच्या वरती दोन असे टोक दिसतील, ते लोहगड आणि विसापूरचे आहेत. इकडे हा जे घरं दिसत आहेत, शहर दिसतोय, तो lonavala आहे. त्याच्या पाठीमागे ड्यूट नोज आणि खाली खंडाळा घाट आहे. आणि इकडे तर आपल्याला इर्शाळगड दिसतो, नंतर प्रबळगड दिसतो, त्याच्या पाठीमागे कलावंतीण असणार आहे. आणि असा हा विस्तीर्ण पसरलेला पठार म्हणजेच माथेरानचा पठार आहे. तर असा हा इतका सुंदर परिसर इथून वरून दिसतोय सगळा आणि मस्त थंडगार हवा चालू आहे. तर मंडळी, हा प्रवास आपण इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या भागात पुढच्या एका नवीन अनुभवासोबत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.